नमस्कार, माझे नाव मानसी अभिमन्यू ढोले. तर आता चला आपण गुणाकार शिकूया. तर बघा, हा एक गुणाकार. पाच रेषा ओढू आपण आडव्या. एक, दोन, तीन, चार, पाच. त्यानंतर दोन उभ्या रेषा ओढायची आहेत. दोन, एक, दोन. त्यानंतर तीन आहे म्हणून तीन रेषा. एक, दोन, तीन. त्यानंतर चार आहे म्हणून चार रेषा. एक, दोन, तीन, चार. आता चला आपण छेदन बिंदू बघूया. एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
तर 20 आलेले आहेत म्हणून शून्य इथे आणि दोन हातच्याला. त्यानंतर इथे पण त्याच पद्धतीने करू. एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15.
15. 15 मध्ये दोन टाकले की 17. एक हातच्याला, सात खाली. आता इथे पण तसंच. एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
आता 10. 10 मध्ये एक टाकला की 11. आता इकडचं बघूया, उत्तर सारखं आले की नाही. आता पाच एक पाच. आता पाच चौक 20. दोन इथे, शून्य खाली. आता पाच त्रिक 15. 15 दोन टाकले की 17. एक हातच्याला, सात खाली. आता त्यानंतर आता पाच दुणे 10 आणि त्यात 11, एक टाकला की 11. आता चला बघू उत्तर.